तर आम्ही एकटे, मी संजू बाबा, रामराजे नाईक निंबाळकर, वय वर्ष सत्याहत्तर, काही करू शकणार नाही. प्रमुख कार्यकर्ते म्हणायला लागले, लोक आमच्या मागे लागेल, काय करायचंय, त्यांची भांडणं आहेत, आपलं तर पोट भरलंय नटचं खाऊन. माझी या शुभदिनी तुम्हाला वॉर्निंग आहे, सावधगिरीची सूचना आहे. कारखाने काय तुमचे संसार उद्ध्वस्त केल्याशिवाय मी लोक राहणार नाही. तुम्ही नेहमी बीडचं नाव घेता, अख्ख्या जगात मालोजीराव नाईक निंबाळकराला जे जमलं नाही हे आपल्या फलटणचं नाव C N N आणि B B C न्यूज वर गेलेलं आहे की असं असं झालेलं आहे, एवढं लक्षात घ्या. इतकी बदनामी ही कशी धुवून काढायची? तर कमीत कमी त्यांना कोणाला पश्चाताप झाला नसेल, ज्यांनी कोणी काय केलं असेल त्याला माझं काही बोलायचं नाही. परत सांगतो, तपास चालू आहे, मुख्यमंत्री काय करतील त्याच्यावर माझा विश्वास आहे. आणि मला अजून खूप कुमकुम हे बोलायचे, पण योग्य वेळेस मी सगळंच बोलतो. ते काय होईल ते होईल. पण माझ्या तालुक्याचं, माझ्या संस्थानाचं, नाईक निंबाळकर या ब्रँडचं जे वाटोळं या बाबांनी केलेले आणि त्याला या प्रल्हाद सारखे चोर मदत करतायत, हे भरून कसं काढायचं याचं उत्तर मला द्या. अहो किती संस्थानिक होते की सत्तर लाख रुपये दिले तिजोरीत. तुम्हाला कल्पना आहे सत्तर लाखाची किंमत आज काय झाली असते? तुमचा कालवा आला नसता ते गोट्यात तुला नोकरी तरी मिळाली असती. सारखा भावाला घेऊन येतो, नोकरी द्या नोकरी द्या. हा तुम्हालाच ते चालत असलं तर आम्ही तरी काय करणार? आम्ही हताश होणार नाही. तुम्ही कुठं राजकारणात कुठं शेण खायचं तिथं खा, कुठं खायचं तिथं खा, मला काय घेणं देणं नाही. माझ्या नावाचा, आडनावाचा, संस्थानाचा ब्रँड आणि जगाला आणि महाराष्ट्राला मी दाखवून देणार आहे. कैलासवासी संपदा मुंडे डॉक्टर यांचं हौतात्म्य हा दिवस फलटणमध्ये याच्या पुढे नाही झाला, पर्यायच राहिलेला नाही. कमीत कमी त्या लोकांना कळून द्या की सगळेच तसे नाही आहेत, सगळेच नाईक निंबाळकर तसे नाही आहेत, सगळेच प्रल्हाद पाटील नाही आहेत. सर्वार्थाने चांगले राहणारे लोक या तालुक्याच्या परंपरा त्यागाच्या प्रेमाच्या आहेत.
तुझी बिलं काढून देतो, नाही तर थांबवतो, ये इकडे. आता काय बिलं काढायची? तुमचा दीड फुट्या तर येणार होता वाटतं इथे. दीड फुटे कुठला? तुम्हाला फार प्रेम शंकरराव तुमचं. त्याला सांगितलं होतं तू इथं बसला आणि मी खाली निघून जातो. हा उघड सांगतो. काय त्या माणसाला अर्थ आहे, काय बोलायचं, त्याचं नाव घ्यावंसं वाटत नाही. दत्तोबा तुम्हाला माफ करा, वाईट वाटेल, तुम्ही वंदनीय राहणार होणार, तुम्हाला आमचं काय म्हणणं नाही. तुमच्यातला अर्धा गुण तरी त्याला द्या, अर्धा सगळा नाही. आणि मला काय जास्त बोलून भोसले घराण्याच्या या कर्तृत्वाला अजून वाईट दिवस नाहीत, अजूनही तुम्ही सावध व्हा. राजकारणाचा प्रश्न नाही, खून कोणी केलाय का आत्महत्या हा आपला प्रश्न नाही. प्रशासकीय जी दहशत आहे ना ते संपदा मॅडममुळे आज संपलेली आहे फलटण तालुक्यातली. तिचे उपकार आपल्याला नाना फेडायलाच लागणार आहेत, तिची आठवण आपल्याला ठेवायलाच लागणार आहे. आणि मी तर सरकारच्याकडे मागणी करणार आहे की या मुलीचा अर्धा पुतळा उपजिल्हा काय जे आरोग्य केंद्र आहे त्याच्या समोर लावा, नाही तर आम्ही आमच्या ह्याने लावू. बघू काय होत, कोण नाही म्हणते बघू. तर काय बोलू अजून तुम्ही? लाज वाटली मला हे नाव लावायला की अशी माणसं आमच्या घरात आहेत आणि हेच बडबड करते, हेच बडबड करते, हे साथ देते आणि कोणाला काय दिलं नाही. ते गेले तिकडं, काय कारणाने गेले असते. आता काय करणार? आता कुठल्या ओढणीचा फास घेणार सांगा की? आता कोणाचा फास देणार? आता रांगच लागेल. नको, आता मी भरपूर काम केलेलं आहे, मी आता रिटायर होतो. अरे व्हा लवकर, तुम्हाला कुत्रं विचारत नाही. तिथं माझ्या घरात बेडरूम पर्यंत येत आहेत, तिथं तीन तीन तास वाट बघायला लागते तरी.